बरं, तुकाराम महाराजाचं थोडं मागणं मला चुकल्यासारखंच वाटतं. कोणाचं? तुकाराम महाराज चुकल्याने वाटतं मला.
कुठे सांगा
मग सांगतो ना,
आम्हाला.
देव कुठं नाही? देव आप्पा तुमच्या चित्तात देव नाही का? संतोष तुझ्या चित्तात नाही का? सगळीकडे. मग तुमच्या चित्तात देव, मग तुकाराम महाराज तुमची संगती मागते का? देव वसे, मग तुमच्या चित्तात देव आहे म्हणता ना. विठ्ठल जळी स्थळी, मग सगळ्याची संगती मागते काय ती? मग हुकलक नाही द्यायचं. हा, मग ज्याच्या चित्तात देव आहे त्याचा हे ते म्हणून चित्तात देव आहे ना त्याच्या. तैसा हृदयामध्ये मी कुठं देव नाही. अनु माझी राम, रेणू माझी राम, तृणकाष्टी राम, वर विठ्ठल विस्तारला जनी, सप्तही पाताळे भरोनी, विठ्ठल व्यापक त्रिभुवनी, विठ्ठल मुनी.
विठ्ठल व्यापक त्रिभुवनी विठ्ठल मुनी मान.
सर्व सर्व घटी जाऊन देहात.
कुठं कुठं नाही देव? सर्वा घटी राम, इतके प्रमाण पाठ आहे तुमच्या. मग हुकलक नाही तुकाराम महाराज ते.
हा.
विठ्ठल विठ्ठल महाराज. तुकाराम महाराज हे चूक काढणारा कोण माईचाला आले?
वा,
आपलं डोकं लागत नाही म्हणायचं. काय लागत नाही? आपलं डोकं लागत नाही. तो आम्ही नेहमी सांगत असतो, आमचे गुरुजी सांगत, अरे तुकोबरायचे अभंग म्हणजे मोत्याचं माप आहे. कशाचं माप आहे? ते गाजराचं माप नाही. संतोष, मी बाजारात गेलो एका दिवशी आणि बाजारात गेल्यावर गाजरं चांगली दिसली, रताळं नव्हते, पण काय होते?
केळ केळ होते केळ.
नाही ते जिजा होते तेव्हा. काय होते? ठला ठला जिजा आपलं काही सांगत राहते. मी काय इतका चिकट आहे काय?
आता तशीच झाली.
गा गाजराचं माप त्या बाईला म्हणलो, बाई मावशी गाजरं काय भाव आहेत? ते म्हणले पन्नास रुपये किलो आहेत. मला गाजरं चांगले दिसले, मी भाव केलाच नाही. जिजा काय समजते, अजिबात भाव केला नाही, पन्नासच दिले तिला. काय केले? पन्नास रुपये किलो दिले. त्या बाईला आनंद वाटला, बुवानं भाव केला नाही. गावातच गोदरी भरत होती, किलोभर गाजरं घेतले. पण गाजरं पूर्ण मोजल्यावर मी आमचा डोळा दाखिला तिला. मी म्हणलो, बाई मी तुमच्याबरोबर भाव केला का? ती म्हणली नाही केला. तुम्ही पन्नास म्हणले पन्नास दिले ना? ते म्हणले दिले. मग चार गाजर शिल्लक टाका ना. त्या बाईनं जिजा पाच टाकले. किती? मग मी तर खुशच झालो, आपण चार मागितले, आम्हाला फुकट खायची पहिलीच सवय.
पाच गाजर शिल्लक टाकले. मी खुश झालो, इतकं खुश झालो की म्हणलो चार गाजर पाच गाजर होईना सकाळी सकाळी फुकट भेटले. पुढचा दुकानदार म्हणलं महाराज आदलेच खुश दिसता. म्हणलो पाच गाजर फुकट भेटले राव. म्हणलं ते म्हणलं कसं काय फुकट भेटले? म्हणलो तिनं किलोभर मोजून दिले, पण मी चार टाका म्हणलो, त्या बाईनं पाच टाकले. ते म्हणलं ठेवा मापावर. महाराज त्याच्या मापावर ठेवल्यावर ते किलोभरच भरले. किती भरले? ती आमची खुशी तर गेलीच. मी म्हणलो कस काय झालो हे असं कस काय? तो म्हणला महाराज त्या बाईचं माप आधीच पाच गाजरानं कमी. दृष्टांत संपला. अरे गाजरं विकणारी बाई जर गाजर शिल्लक देत नाही तर मोती शिल्लक मिळत असतो का? मग तुकोबरायचे अभंग म्हणजे मोत्याच माप. देव सगळ्याच्या चित्तात आहे हे खरं आहे, पण तो सामान्य रूपाने. सगळ्या लाकडात अग्नी पण तो सामान्य रूपाने. आणि विशेष ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव देवतया जवळी असे. विठ्ठला विठ्ठला. आता जमलं का नाही? विठ्ठल विठ्ठला. विशेष रूपानं संता जोड देवे तयापाशी पांडवा मी हरपला वसावा. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल.
मग देवा त्याची आम्हाला संगती, त्याच्याकरता धरण धरून बसलो. बैसलो धरणे हाका देत द्वाराशी. पहा कशी भाषा आहे. देवा तुझ्या घरात नाहीत आम्ही, कुठे आहेत? दारात आहे. ठाकलो से द्वारी उभा याचक भिका मज देवा देव गप झाले. तुकोबाराय म्हणले देवा जरा आमचा परिचय घे. अरे आम्ही भिकारी आहेत, पण गरीब भिकारी आहेत. काही काही भिकारी आहेत श्रीमंत भिकारी. लोकसभेला विधानसभेला आपल्या दारात येणारे दीड कोटीच्या गाडीत, किती कोटीच्या?
दीड
कोणते श्रीमंत भिकारी? अरे जाऊ द्या, सीतेच्या पर्णकुटी पुढे उभा राहणारा भिकारी कोण? श्रीमंत भिकारी. देवा जाऊ दे, तो राक्षस होता, बळीच्या दारात तीन पाऊल जागा मागणारा तू कोण भिकारी?
भिकारी देव.
तसे आम्ही नाहीत, आम्ही गरीब भिकारी आहेत. आणि भिकाऱ्याची मर्यादा आहे, त्यांनी घरात शिरायचं नाही, त्यांनी कुठं उभा राहायचं? दारात. आताचे भिकारी मागच्या खोलीत.
दात्यानी मागत्यासी धर्मनीत तरी बोलिली ऐसी. देवा तुला धर्मनीती शिकितो. अरे दारात जर भिकारी आला याच काचा भार बसा जाता काल तुम्ही
कस काय तुम्हाला काय वाटत?
बसा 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 बसा. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
नाही बसा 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 नाही बसत. विठ्ठला विठ्ठल. याच काचा भार घेऊ नये हे मागणाऱ्या माणसाला आपल्या दारात भिकारी आला आपल्या ऐपतीप्रमाणे देऊन टाकलं पाहिजे. त्याचा भार नका घेऊ भार, धर्म तोची सार. बरेच प्रमाण झाले. मग देवा आम्ही तुमच्या दारात येत भिकारी आहेत, तुम्ही मागा मागितलं म्हणून मागितलं, आम्ही दर्शन घेऊन चाललो होतो. मग तुम्ही काय करा, जरा आमच्या बोलण्याकडे जरा लक्ष द्या. अभंगाच्या पुढच्या
तुका म्हणे या बोला या बोला तुका म्हणे या बोला तुका म्हणे या बोला
तुका म्हणे या बोला. देवा आमच्या बोलण्याकडे जरा तुम्ही लक्ष द्या. तुका म्हणे या या बोला, तुका म्हणे या या बोला, चित्त द्यावे बा विठ्ठला. बा म्हणजे बाबा विठ्ठला, आमच्या बोलण्याकडे लक्ष देऊन तुम्ही ऐका आमचं बोलणं, आमचा तुम्ही अहेर करू नका, तर आम्ही दुसरं तुम्हाला मागणार नाही. आमचा पक्का निश्चय. नका अनुमान विठ्ठला, तुका म्हणे धडा झाला. म्हणजे आमचा पक्का निश्चय, आम्हाला हेच मागायचं काय, अखंड जया तुझी प्रीती, मज दे तयाची संगती. आम्हाला दुसरं काही नग. ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. आमच्या मनाला दुसरं आवडत नाही. देव वशे चित्ती त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना. म्हणून तुका म्हणे या बोला, चित्त द्यावे बा विठ्ठला. देवा आम्ही गरीब माणसं आहेत, न पाहिजे केला अवघा माझा अव्हेर, पडो निराहीन ते ठाई, उगाच संताची पायी, न मागे न करी काही, तुझी अनघा विठोबा विठोबा. टाळी टाळी ठोकबा ठोबा ठोबा ठोबा, टाळी टाळी वाजवा, टाळी. ठोबा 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 ठोबा. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, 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 ज्ञानेश्वर माऊली.
माझ्या अल्पप्रमाणे सद्गुरु बुद्धी देतील तसा अभंगाचा भावार्थ करण्याचा प्रयत्न केला. अभंगाचा भावार्थ असाच आहे, असा माझा आग्रह नाही. जे बरोबर आहे, गुरुवर्यांचे चुकीचे, उद्धटपणाचे, बावळटपणाचे, मूर्खपणाचे, माझ्या बुद्धीचे दोषे झाले शिवा सद्गुरुचरणी, भगवतचरणी, ज्ञानोबरा तुकोबराय चरणी, सद्गुरू लक्ष्मण दादांची चरणी शिवा समर्पित करू आणि शिवेला पूर्णविराम देऊ. सगळेजण एकदा भजन करू. पुरुष मंडळी मांडी घाला आणि हातवर करा. पुरुष मंडळी करा हातवर. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, टाळी टाळी वाजवा.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.